Hi hello guys, good morning. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर मी रेडी होऊन कुठे जाते असा प्रश्न नक्कीच तुम्हाला सगळ्यांना पडला असेल. तर मी जाते फणसोप हायस्कूलला, जिकडे उद्या आषाढी एकादशी आहे. तर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण तिकडे जाऊ आणि आज प्रोग्राम आहे, तर त्या प्रोग्रामसाठी मी जाते आहे. तर बघूया आपण, रखुमाई आणि विठ्ठल रेडी झालेत तिकडे सगळे लहान मुलं. तर आपण ते जाऊन बघणार आहे, एन्जॉय करणार आहे प्रोग्राम. 12:30पर्यंत टाईम आहे, पण आता वाजले आहेत 11. तर आपण बघू, आपल्याला जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन. तिकडून येऊन परत मला प्रॅक्टिसला जायचं आहे. आपल्यासोबत कोण आहे बघा, <laughs> ढोल्या. तर आपण आधी जाऊया पटापट. माझी नणंद निघाली आहे, मी नंदेसोबतच जाणार आहे. तिची मुलगी आहे त्या हायस्कूलला. सो फायनली आम्ही फणसोप हायस्कूलला आलो आहे आणि या माझ्या ननंदबाई. सो आता आपण जाऊया आणि प्रोग्राम बघूया, स्टार्ट झाला असेल. लक खूप चांगलं आहे की आम्ही प्रोग्राम चालू व्हायच्या आधी आलो. भले टाईम दिलेला 10चा, 10 ते 12:30चा, बट आम्ही टायमाच्या आत आलो आहे, <laughs> म्हणजे लेट आलो पण प्रोग्राम अजून बाकी आहे. सो तुम्हाला मी दाखवेन. आता पहिल्यांदा दिंडी काढणार आहेत, सो आपण एंट्री घेऊया.
शाळा आणि इकडे लेडीज आल्यात, आपण दाखवूया.
इथे दिंडी चालू झाले, बघू शकता लहान मुलं किती छान दिसत आहेत.
थोडस पुढे वा. माझ्या मागून. रखुमाई राणी, राजा रखुमाई राणी, माझ्या मागून, माझ्या बागेला झुळझुळ पाणी, चंद्रभागेला झुळझुळ पाणी, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. उभा विटेवरी हात कटेवरी,
फायनल तुम्ही बघू शकताय, आपण हायस्कूलला आलोय आणि दिंडी चालू आहे. मी तुम्हाला दाखवते. इकडे आपल्याला तनू भेटली आहे, बघू शकताय. मी आताच तिकडे विचारत होते.
चल ना माझ्या वर्गात.
ओके, आणि काय करू? हे सगळे माझे सबस्क्रायबर आहेत, <laughs> तर हे माझे व्हिडिओ बघतात. प्रोग्राम झालाय, आता सगळे दिंडीच्या पाया पडतायत, विठुरायाला आणि रखमाईला नमन करतायत आणि प्रसादही घेतात आणि जाणार. ही दुसरी मोठ्या मुलांची दिंडी आहे.
त्याच्याकडे बघा इकडे.
इथे मोठ्या मुलांचे खो खो प्रॅक्टिस चालू आहे स्पोर्ट्ससाठी. सो मला माझे पहिले दिवस आठवले शाळेतले.
छान वाटतंय शाळेत आल्यानंतर आपले दिवस आठवले आपल्याला. चला मग बघूया.
फुले निघाली मुले, फुले निघाली मुले, मुले निघाली पंढरीला, मुले निघाली पंढरीला. देवाला पान फुलं वाहू दे रे मला पंढरीला जाऊ दे. देवाला पान फुलं वाहू दे रे मला पंढरीला जाऊ दे. हातात ढोलकी निघाली पालखी, अरे हातात ढोलकी निघाली पालखी, पालखी निघाली पंढरीला, हो पालखी निघाली पंढरीला. देवाला पान फुलं वाहू दे रे मला.
माझ्या लाडक्या मॅडम, तुमच्या लाडक्या मॅडम.
हरिनामाचा झेंडा रोविला झेंडा रोविला, स्टार्ट बस, स्टार्ट बस. रोविला झेंडा रोविला, रोविला झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूला वाळवंटी चंद्रभागेच्या अहो मांडीला डाव मांडीला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठ्ठला पुंडलिक माझा माझा बुलाला. अरे असं कसा असं कसा असं कसा पुंडलिक माझा बुलाला, असं कसा असं कसा असं कसा असं कसा पुंडलिक माझा बुलाला.
बबड्या भेटलाय आणि इकडे आदू आणि ही आमची रखुमाई छोटीशी परी, हाय कर.
सगळे भेटले आपले फॉलोअर्स.
शाळेतल्या मुलांना बघून पहिले दिवस आठवले मला, माझे शाळेतले दिवस होते. खूप छान वाटलं शाळेत येऊन. आता मी निघते कारण मला सुद्धा प्रॅक्टिसला जायचं आहे. सो निघूया आपण.
इथे नाश्ता करायला थांबलोय. परी, परी आमची पॅटीस खाणार आहे, हो ना?
परीची फेवरेट डिश आहे, परीच्या आईची आणि परीची.
आणि आम्ही वडापाव खाणार आहे.
सो फायनली मी आली आहे आमच्या इथे स्टॉपला. आता घरी जाऊ आणि मग माझी कामं आहेत ती आवरू आणि मग निघूया. डान्स प्रॅक्टिसला जायचं आहे 4 वाजता. सो ते पण दाखवेन मी तुम्हाला. आपल्या पोटाला थोडासा आधार तर लागला आहे. माईंनी, म्हणजे मी माझ्या नंदेला माई म्हणते आणि मोठीला दीदी बोलते, सो समजून घ्या. तर त्यांनी वडापाव वगैरे दिला. सो नाश्ता झाला आहे पोटभर आणि खूप छान टेस्ट होती. पहिल्यांदाच मी त्या हॉटेलला गेले, पण छान होतं. गरमागरम मस्तपैकी बनवून देतात. आणि फणसोप हायस्कूलच्या इथेच आहे समोर अपोजिटला. सो एकदा जमल्यास विजिट करू शकता, ट्राय करू शकता. टेस्ट खूप छान आहे. आणि आता जायचं आहे घरी, चाललीच आहे म्हणजे. आणि घरी जाऊन काय मी लगेच जेवणार नाही आता, कारण पोटाला आधार भेटला आहे. सो जाऊन आता कामं करणार आहे पहिली आणि कामं झाली की मग जेवूया. मस्त ऊन पडलं आहे, छान वाटतं आहे आज. थोडंसं गरमसुद्धा होतं आहे, बट ऊन असलं की जरा बरं वाटतं कुठे जायचं म्हटलं तर. आणि पाऊस असल्यावर मन करत नाही म्हणून. सो जाऊया, कामं आवरूया, जेवूया आणि मग आपल्या डान्स प्रॅक्टिसला निघूया. सो ते पण दाखवेन मी. सो भेटू पुढे.
मी निघाली आहे, जेवली वगैरे, सगळी गडबड होती त्याच्यामुळे काही शूट नाही केलं. सो आता मी रेडी होऊन निघाली आहे. थोडं पावसाचं क्लायमेट झालं आहे. सो मला पाऊस असल्यावर कंटाळा येतो कुठे जायचं म्हटलं तर. तर आता बघू, क्लासला निघाली आहे मी डान्सच्या. सो बघूया पटापट जाऊन गाडी भेटते आपल्याला आणि तिकडून परत मला वरच्या साईडला जायला सिटी बस पकडायची आहे. सो पटापट जाऊया आणि भेटूया पुढे.
आम्ही रत्नागिरीला गेलेलो, तिकडे सकाळी दिंडी काढलेली. सर्व रत्नागिरीकर त्या दिंडीमध्ये सामील झालेले. सो ही रत्नागिरीतली दिंडी.
हरिनामाचा गजर चालला, भजनात रंगुनी. हरिनामाचा गजर चालला, भजनात रंगुनी. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हे मी क्लासला गेल्यानंतरची आमची प्रॅक्टिस चालू झालेली. खूप प्रॅक्टिस झालेली आणि खूप मज्जासुद्धा आली. आणि जास्त जण असले की खूप जास्त मज्जा येते, एन्जॉय करता येतं. प्रॅक्टिस होते आमचे छानपैकी. मी यामध्ये सॉन्ग रिव्हील नाही केलं आहे, कारण जेव्हा पण ह्या म्हणजे आपला जो प्रोग्राम आहे पुढच्या महिन्यामध्ये 17 ऑगस्टला, तेव्हा मी ते रिव्हील करणार आहे. सो त्याच्यामुळे मी व्हॉईस ऑफ केलं आहे. सो आम्ही तर एन्जॉय करतोय, पण तुम्हीसुद्धा करा.
थकायला झालं होतं आणि आज थोडी जास्त प्रॅक्टिस होती, त्याच्यामुळे उद्या परत आपल्याला 11 वाजता जायचं आहे सकाळी. उद्या लवकर क्लास घेणार आहेत संडे असल्यामुळे. सो असा होता आजचा दिवस. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि मी तर खूप एन्जॉय केलं, तुम्ही केलं की नाही ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जी बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि असंच प्रेम करा, लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढू देत. So keep support. आता इथेच आपण व्लॉग एंड करणार आहे. सो भेटू नवीन व्हिडिओमध्ये, असेच काही ना काही नवीन इंटरेस्टिंग घेऊन येणार आहे. सो आत्तापुरतं बाय बाय.